पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Station हे सर्वात जुने रेल्वे स्थानक आहे. लासूर स्टेशन ही जिल्ह्यातील नावाजलेली सर्वात मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेला जवळपास दीडशे गावांचा व्यवहार चालतो. या ठिकाणी आठवडी बाजार, कृषी उत्पन्न बाजार समिती, कांदा मार्केट, मका खरेदी केंद्र, ऑइल मिल, दाल मिल, पत्रा डेपो असे अनेक उद्योग लासूर स्टेशन येथे चालतात. या ठिकाणी लासूर रेल्वे स्टेशन आहे. या स्टेशनवरून अनेक गाड्या ये जा करतात, परंतु शक्यतो अतिजलद जाणाऱ्या गाड्या या ठिकाणी थांबत नसल्यानं प्रवाशांची नाराजी होती. काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या गाड्यांना थांबा मिळावा म्हणून लाक्षणिक उपोषण करण्यात आलं होतं. त्यांना आश्वासन दिल्यानं त्यांनी उपोषण मागे घेतलं होतं आणि अचानक सत्तावीस नोव्हेंबरपासून नागरसोल नरसापूर ही अतिजलद गाडी या ठिकाणी थांबू लागल्यानं या ठिकाणी प्रवाशांची गर्दी वाढू लागली आहे. कारण या मार्गावरून सकाळी आणि संध्याकाळी गाड्या असून दुपारच्या वेळेस तपोवन वगळता एकही गाडी नाही, परंतु आता नागरसोल नरसापूर ही गाडी लासूर स्टेशन येथे थांबत असल्यानं प्रवाशांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. या ठिकाणी प्रवाशांची गर्दी होत असल्यानं वन भारत न्यूजची टीम रेल्वे स्थानक या ठिकाणी हजर झाली. त्या ठिकाणी स्टेशन प्रबंधक संतोष खंदारे यांच्याशी संपर्क साधला असता सदरील गाडी ही अतिजलद असून पुढे रेल्वे रुळाचे दुरुस्तीचं काम चालू असल्यानं नागरसोल नरसापूर ही अतिजलद गाडी नागरसोल येथे प्रवाशी सोडून ही गाडी साडेबारा वाजेच्या दरम्यान लासूर स्टेशन या स्थानकावर येते आणि या गाडीची सुरुवात लासूर स्टेशन येथून होत आहे. या गाडीचं तिकीट सुद्धा या ठिकाणाहून मिळण्यास सुरुवात झाली आहे. इतर गाड्या गेल्यानंतर रेल्वे स्थानकावर शुकशुकाट पाहायला मिळायचा, परंतु ही गाडी दुपारी दीड वाजता लासूर स्टेशन येथून सुरुवात झाल्यामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय टळत आहे. अनेक प्रवाशांनी ही गाडी लासूर स्टेशन येथून सुरू झाल्यामुळे समाधान व्यक्त केलंय. परंतु ही गाडी बावीस डिसेंबरपर्यंत या ठिकाणाहून सुरू राहणार असल्याचं दक्षिण मध्य रेल्वे मंडळाच्या नांदेड विभागाने कळवलंय. या ठिकाणाहून ही गाडी जरी अतिजलद असेल तरी या ठिकाणाहून प्रवास करण्यासाठी सर्व प्रवाशांना तिकिटाची व्यवस्था या ठिकाणाहून करण्यात येणार आहे. ही गाडी कायमस्वरूपी या ठिकाणी थांबा देऊन सुरू राहावी अशी प्रवाशांची मागणी आहे. सदर आदेश बावीस डिसेंबरपर्यंत असल्याचे स्टेशन प्रबंधक विजय लहिरे, राजेश गुप्ता, संतोष खंदारे यांनी वन भारत न्यूजशी बोलताना सांगितलंय. प्रतिनिधी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
हे जे लासूर रेल्वे स्टेशन आहे, हे या पंचक्रोशीमध्ये जवळपास या लासूर स्टेशन ही सर्वात मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी जवळपास दीडशे गावाचा या ठिकाणी व्यवहार चालत असतो. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याच्यानंतर कांदा मार्केट, या ठिकाणी बैल बाजार, या ठिकाणी आठवडी बाजार आणि दाल मिल, ऑइल मिल असे अनेक कारखाने या ठिकाणी आहेत. म्हणजे सर्व गुणशील संपन्न असं हे लासूर स्टेशन नगरी आहे. आणि या ठिकाणी हे लासूर स्टेशनचा हा थांबा आहे, या रेल्वे थांबा आहे, रेल्वे स्थानक आहे. परंतु या ठिकाणी आज अचानक या ठिकाणी खूप काही गर्दी बघायला मिळाली. नेमकं ही गर्दी कशामुळे या ठिकाणी झाली हे आपण या ठिकाणी या रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर खंदारे साहेब यांनाच आपण या ठिकाणी विचारूया की नेमकं या ठिकाणी गर्दी ही कशामुळे झालेली आहे. सर, आपलं One Bharat News मध्ये स्वागत आहे. आणि आज या ठिकाणी आतापर्यंत जास्त गर्दी फक्त सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस गर्दी होते, तर अचानक या बाराच्या दरम्यान या ठिकाणी नेमकं गर्दी होण्याचं नेमकं कारण काय?
इथे बघा, अं, रोटेगाव परसोडामध्ये ब्लॉकचं काम चालू असल्यामुळे ही गाडी ऑर्डिनरी स्टेशन आपलं लासूरपासून स्टार्ट होत आहे. ही गाडी सत्तावीस म्हणजे अकरा नोव्हेंबर पासून चालू झालेली आहे आणि ही बावीस डिसेंबर पर्यंत सध्या माहिती ही गाडी अशी चालणार आहे. ही गाडी आपल्याकडे लासूर स्टेशनला नियर अबाउट साडेबाराच्या दरम्यान येईल आणि इथून डिपार्चर तेरा तीस ला होणार आहे. हे कारण या ब्लॉकच्या काम असल्यामुळे ही सध्याची गाडी जी आहे आपल्या लासूर स्थानकामध्ये तेरा तीस ला ही रोज डिपार्चर होईल बावीस डिसेंबर पर्यंत.
आता ही बावीस डिसेंबर आपल्याला वरिष्ठाकडून आदेश आलेला आहे आणि हे कापूर तारीख वाढू शकते.
आदेश झालेले आहे. हे त्या- पुढच्या आदेश येईपर्यंत वाढू शकते किंवा म्हणजे असा याच्यामध्ये अंदाज आहे हा सध्या.
नेमकं आता ही जी गाडी आहे ही गाडी सुपरफास्ट गाडी आहे.
हो.
या गाडीला या ठिकाणी थांबा नव्हता, परंतु या थांबा या ठिकाणी मिळाल्यामुळं किमान आठ दिवस पंधरा दिवस महिन्यापर्यंत थांबा मिळाल्यामुळं याच्या प्रवाशाच्या काय प्रतिक्रिया आहेत नेमकं?
हम्म. हे पराशेच्या प्रतिक्रिया आहे, ती गाडी म्हणजे इथून स्टार्ट होत आहे. यांचं म्हणणं आहे की गाडी जर आम्हाला नेहमी जरी चालू झाली तरी फायदा राहील, पण आता ही ब्लॉकच्या मुळे ही गाडी सध्या इथं ओरिजिनल स्टेशन मधून स्टार्ट होत आहे. पुढे बावीस डिसेंबरच्या नंतर ही गाडी पूर्ववत नगरसोलवरून नरसापूरला स्टार्ट राहील. पुढच्या आदेश येईपर्यंत ही गाडी अशीच राहील.
हे होते स्टेशनचे स्टेशन मास्टर सन्माननीय खंदारे साहेब. विशेष सांगायचं म्हणजे लासूर स्टेशन ही बाजारपेठ खूप मोठी आहे. या ठिकाणी युनिव्हर्सिटी औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी युनिव्हर्सिटी असेल, त्या ठिकाणी अपडाऊन करतात, नोकरदार वर्ग असेल, या ठिकाणी विद्यार्थी असेल, या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी अपडाऊन करत असतात. परंतु या ठिकाणी अचानक मध्ये ही जी गाडी आज या ठिकाणी थांबल्या गेली होती, त्यांच्या सांगण्यानुसार नरसापूर एक्सप्रेस हा सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. हा एक्सप्रेस नगरसूल या ठिकाणी जायचा, त्या ठिकाणी थांबायचा आणि तिथून तो त्या ठिकाणी त्याचा मार्गस्थ व्हायचा. परंतु लासूर स्टेशन या ठिकाणी थांबा त्याचा या ठिकाणी किमान काही दिवसाकरता मिळाल्यामुळं या ठिकाणी जनतेला, पॅसेंजरला निवान किमान या ठिकाणी या ठिकाणाहून अवेळीच्या ठिकाणी निघून जायला मिळणार आहे. कारण का काही दिवसापूर्वी याच गाडीला सुपरफास्ट गाड्यांना थांबा या ठिकाणी मिळावा पण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उपोषण सुद्धा करण्यात आलं होतं आणि किमान काही दिवसाकरता का होत नाही या ठिकाणी ही गाडी या ठिकाणी थांबत असल्यामुळं पॅसेंजरला या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी दिलासा या ठिकाणी मिळत आहे. मी One Bharat News साठी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.